18 यार पीछे हटना. हॅलो हॅलो हॅलो, हां बोला बोला. ते देतो मी, 1-2 मिनटं थांबा, मी एकनाथराव खडसे यांची बाईट पाठवतो लगेच.
खासदार रक्षा खडसे.
फार्म हाऊसला बाबा तिकडेच येत आहे जळगावला. अरे बाबा, हे सगळे जळगावच्याच घरी करणं आहे आता, जे करणं आहे ते.
या या. आज आपण एकनाथराव खडसे यांचा आशीर्वाद घेतलेला आहे, काय बोलणार आहे?
नेहमीप्रमाणे जेव्हाही आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा आपण सगळ्या ज्येष्ठांचे आशीर्वाद घेत असतो आणि नेहमीची जी माझी सवयी आहे की आज तिसऱ्यांदा मी फॉर्म भरते आहे, तर नक्कीच आदरणीय नाथाभाऊ असतील, आई असतील, माझे मम्मी पप्पा असतील, सगळे घरच्या मोठ्या लोकांचे मी आशीर्वाद घेतले. आता इथून मी आदरणीय गिरीशभाऊ असतील त्यांचेसुद्धा आशीर्वाद घेणार आहे. सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन ह्या शुभ कार्याची मी सुरुवात करणार आहे.
प्रचार सभामध्ये एकनाथराव खडसे उपस्थित राहणार आहे?
प्रचारसभेत ते उपस्थित राहणार नाही, त्यांनी आधीसुद्धा सांगितलेलं आहे. नक्कीच आज त्यांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि ते त्यांच्या स्तरावर माझ्यासाठी पूर्ण प्रयत्न या निवडणुकीमध्ये करते.
गिरीश भाऊंचा आशीर्वाद तुम्ही घेणार आहात?
नक्कीच गिरीश भाऊंचा आशीर्वाद घेईल, कारण की आज ते पण खूप महत्त्वाच्या भूमिकेमध्ये म्हणजे आमचं नातं जे आहे नेहमी गुलाबराव पाटील काका असतील, गिरीश काका असतील, हे नेहमी मुलगी मला म्हणतात आणि आज नक्कीच ते पण माझ्यासाठी आदरणीय आहे. त्यांचे आशीर्वाद नक्कीच मी पण यावेळेस पण घेईल.
काय शक्ती प्रदर्शन करणार आहात ताई? मागच्या वेळेस श्रीराम पाटलांनी
शक्ती प्रदर्शनपेक्षा मी म्हणेल की जनता, कार्यकर्ते हे त्यांच्या उत्साहाने तिथे माझ्या फॉर्म भरण्यासाठी येत आहे, कारण की मागच्या 3-4 दिवसापासनं सगळ्यांचा उत्साह आहे, सगळे उत्साहाने विचारतात की ते तुमचा उमेदवारीचा अर्ज तुम्ही कधी दाखल करणार आहे, म्हणून एक त्यांचा उत्साह आहे, एक आशीर्वाद देण्यासाठी सगळे लोक तिथे उपस्थित राहणार आहे.
आज आपल्यासमोर एक उद्योजक म्हणून उभा आहे, तर आव्हान असेल का आपल्यासमोर?
बघा, समोर कोणी जरी उभे असले तरी ही निवडणूक मी एक विकासाच्या दृष्टिकोनाने बघते आणि आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात मला काम करायची संधी मिळते आहे. आज जनतेच्या आशीर्वादामुळे मला ही तिसऱ्यांदा संधी मिळालेली आहे, तर तुम्ही समजू शकता की कौल हा कोणाच्या बाजूने आहे.